नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण 1 वाटी गव्हा पिठापासून एकदम कुरकुरीत व पौष्टिक असा पदार्थ तयार करणार आहोत. ही रेसिपी आपण शेवटपर्यंत पहा. आवडली तर लाईक शेअर करा. कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. या मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून घालायचा, थोडंसं तेल मिक्स करून घेऊया. लागल तसं पाणी घालून चपातीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं. पहा, असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. वरून तेल लावून घेते. पीठ भिजण्यासाठी झाकून ठेवूया. वाटीभर मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. ओबड धोबड असे हे मटार बारीक करून घ्यायचे. पहा, एकदम असं मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. मिक्सर बंद चालू करून असं मोठंच वाटून घ्यायचं. एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये. गॅसवर पॅन ठेवलंय, त्यामध्ये छोटा 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडत आहे, यामध्ये आता पाव चमचा जिरे घालून घ्यायचे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये थोडीशी लालसर रंगावर परतून घ्यायची. बारीक केलेला कढीपत्ता तो अर्धा चमचा, 1 चमचा हिरवी मिरची, थोडासा हिंग तेलामध्ये सर्व परतून घेऊ. अर्धा चमचा हळद. त्यामध्ये आता आपण मटार जे बारीक केलेले आहेत ते घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तेलामध्ये चांगले मटार आपल्याला वाफवून घ्यायचे. स्लो फ्लेमवर 1 मिनिट वाफवून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाहीये, एकदम कोरडंच आपल्याला पाहिजे. मस्त मटार वाफलेले आहेत. गॅस बंद करून घेते. हे एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. दुसऱ्या बाउलमध्ये 4 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे, पाव चमचा तिखट, यात देखील थोडंसं मीठ घालून घ्यायचं चवीनुसार, कारण कणकेमध्ये मीठ आहे, मटारमध्ये देखील मीठ घातलेलं आहे आपण, कोटिंगला देखील मीठ असायला पाहिजे, त्यासाठी थोडंसं मीठ यामध्ये घालून घ्यायचं. पाणी घालून याची पेस्ट तयार करायची आहे.
यात थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे, कारण त्याची चवही चांगली लागते, पदार्थ दिसायला देखील छान दिसतो. एकदम पातळ न करता थोडीशी घट्ट अशी पेस्ट तयार करायची. ही तयार केलेली पेस्ट आता मी साईडला ठेवते. कणिक मळून 15 मिनिट झालेले आहेत. परत एकदा चांगलं मळून घेऊ. त्याचे 2 समान भाग करून घेऊयात. घेतलेला पिठाचा गोळा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा. त्या पोलपाटावर आपल्याला पातळ चपाती लाटून घ्यायची. ओव्हल शेपमध्ये चपाती लाटून घेतली तरी चालेल. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, एकदम मध्यम अशी चपाती लाटून घ्यायची. सुरी किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने याला चौकोनी शेप देऊन घेऊ. मटारचं आपण तयार केलेलं जे सारण आहे ते सारण यावर पसरून घ्यायचं. चोहोबाजूनी सारण पसरून घेतलेलं आहे. चीज आहे, थोडंसं मोठ्या खिसणीने ह्याच्यावर खिसून घालायचं, खूप बारीक खिसायचं नाही. याला आता कट करून घेऊया. उभा एक कट करून घ्यायचा चौकोन चौकोन आकारामध्ये. आडव्यामध्ये 2 कट करून घेऊया. पहा, एक कट घेतला, असा फोल्ड करायचा. हेच कडेला एकदम चांगलं फोल्ड करून घ्यायचं, कारण हे आपण तळणार आहोत. तळताना बाहेर येऊ नये त्यासाठी हे कडेला चांगलं प्रेस करून घ्यायचं. या ताटामध्ये ठेवून घेतलं. दुसरा देखील तुकडा घ्यायचा, असा फोल्ड करायचा. हे सगळे स्क्वेअर फोल्ड करून घेऊयात. आपण तयार केले होते चौकोनी पॉकेट, ते पॉकेट घ्यायचे, ह्या मिश्रणामध्ये बुडवायचे, पॅनमध्ये टाकून तळून घ्यायचे.
झाऱ्याच्या साहाय्याने वर तेल टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला लालसर रंगावर हे चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. बाजू पलटून घेऊया. उलट सुलट करून हे चांगले लालसर रंगावर तळून घेऊयात. तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. कलर देखील लालसर झालेला आहे, एकदम कुरकुरीत झाले. यामध्ये तेल अजिबात राहत नाही. काढून घेऊया. सर्व तळून झालेले आहेत. पहा, तळल्यानंतर एकदम कुरकुरीत झालेले आहेत. पहा, समोसा कचोरी खायला आवडत असेल तर असे हेल्दी चौकोनी पॉकेट गव्हाच्या पिठाचे घरातल्या घरात करून आपण चहा, सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. पुन्हा आपण भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद. अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डिलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.